नाविन्यपूर्ण अभियानाने वटसावित्री साजरी. मागेल त्याला वृक्ष जगवेल त्याला वृक्ष या अभियानाचा वटपूजन करून शुभारंभ. मनस्विनी फाउंडेशनचा उपक्रम. अमरावती प्रतिनिधी प्रीती सावंत. मनस्विनी फाउंडेशन नेहमीच निसर्ग संवर्धनासाठी विविध उपक्रम घेत असते. त्यात प्लास्टिकपासून मुक्ती, कापडी पिशव्या वाटप, वृक्षारोपण, संवर्धन याच शृंखलेत मागेल त्याला वृक्ष आणि जगवेल त्याला वृक्ष या अभियानाची वड सावित्री पौर्णिमेचं औचित्य साधून सुरुवात करण्यात आली. वडाची फांदी न तोडता वडपूजन करून वटवृक्षाची लागवड करून त्या अभियानाचा दिनांक 10 जून 2025ला स्थानिक ऑक्सिजन पार्क येथे महिलांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. सदर उपक्रम मनस्विनी फाउंडेशन आणि वनपरिक्षेत्र कार्यालय वडाळीकडून घेण्यात आला. मनस्विनी फाउंडेशन दरवर्षी वटसावित्री पूजनाच्या दिवशी या उपक्रमाची सुरुवात करत असते. पुढील 3 महिने झाड लावणे, वर्षभर त्यांची काळजी घेणे असा पूर्ण वर्षभर हा उपक्रम राबवला जातो. स्थानिक ऑक्सिजन पार्क येथे वड, पिंपळ, आवळा, चिंच, जांभूळ या सर्व भारतीय मूळ जातीच्या वृक्षांचं वाटप करण्यात आलं. फाउंडेशनच्या सचिव रजनी आमले यांनी झाड लावणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं त्याचं संगोपन करणं देखील गरजेचं आहे असे विचार व्यक्त करून पुढील वर्षभराचा लेखाजोखा यावेळेस मांडला. तसेच त्यांच्या बीजपेढी प्रकल्पातील बीजांचे सृष्टी सखा ग्रुपला वितरण करण्यात आलं आणि यावेळी महिलांनी रंगीबेरंगी सुंदर साड्या नेसल्या, वडाची पूजा केली. पुढील 3 महिन्यात भारतीय मूळ जातीचे वृक्ष रजनी आमले यांचे निवासस्थान काँग्रेस नगर जवळील भूमिपुत्र कॉलनी येथून वितरित करण्यात येणार अशी माहिती संस्थेच्या अध्यक्षा स्वाती बडगुजर आणि सचिव रजनी आमले यांनी दिली. त्यावेळी मनस्विनी फाउंडेशनच्या सर्व सदस्य उपस्थित होत्या. डॉक्टर दादाराव चव्हाण, उपकुलसचिव, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, रश्मी नावंदर, संगीता शिंदे, लीना वासनिक, गंगा खारकर, संतोष कावरे, पुंडलिक गोसावी यांनी पर्यावरण संवर्धनासाठी बहुमूल्य मार्गदर्शन केले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या आयेशा खान, भारती मोहकार, डॉक्टर जयश्री नांदुरकर, माधुरी धर्माळे, कीर्ती देशमुख, राधा कुरील, राजश्री जढाळे, ज्योती सैरिसे, बरखा बोज्जे, प्रिया इंगोले, मधु लोणारे, मेघा हिंगासपुरे, सविता ठाकरे, जया माहुरे, तृप्ती वाट, मेघा रिठे, विशाखा मेश्राम, वंदना जामनेरकर, माया अंबाडकर, अनघा होलेभारती बेलसरे यांच्या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती.
त्याला पाणी घालू मित्रा, एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी.